हॅलो, नमस्कार, मी सृष्टी. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहिलं पाहिजे. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तर आपण आज बनवतोय पावसाला स्पेशल कॉर्न भजी, स्वीट कॉर्न भजी बनवतोय मक्याचे. तर बाहेर छान पाऊस पडतोय आणि गरमागरम भजी मस्त एकदम छान वाटतं खायला. तर मी आज बनवते मक्याचे भजी, स्वीट कॉर्न भजी. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी हे मक्के घेतलेत, दाणे काढून घेतलेत, मिरची, हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण आणि कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे. तर अशा प्रकारे मसाले वगैरे घ्यायचे. तर हे आपण वाटून घ्यायचं आहे. तर लसूण ॲड केले, कोथिंबीर आणि मिरची आणि हे स्वीट कॉर्न. तर असं हे थोडं कॉर्न तेलामध्ये टाकल्याने फुटतात, तर ते फुटू नये त्याच्यासाठी थोडंसं म्हणजे त्याला फोडून घ्यायचं आहे. आपल्याला पूर्ण पेस्ट करायची नाही आहे त्याची, तर थोडं दरदर असं पिसून घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे. तर मी ते पिसून घेते आणि मग आपण भजी बनवूया. कॉर्नफ्लॉवर एक वाटी घेतलं आहे. थोडं पीठ जर पातळ झालं तर तुम्ही अजून ॲड करू शकता. चवीपुरतं मीठ, लाल तिखट, धनिया पावडर, हल्दी पावडर आणि गरम मसाला. तुम्ही ह्याच्यामध्ये आमचूर पावडरसुद्धा ॲड करू शकता, नाहीतर चाट जी चाट पावडर येते, फ्रूट चाट पावडर, तीसुद्धा ॲड करू शकता. चटपटीत होतात छान. तर हे बॅटर मी रेडी केलं आहे. आता आपण भजी सोडून घेऊया. तेल ऑलरे ऑलरेडी गरम करायला ठेवलं होतं, तर आता आपण भजी सोडून घेतोय त्याच्यामध्ये तेलामध्ये. छोटे छोटेच टाकायचे, म्हणजे आपले भजी छान कुरकुरीत होतील.
आणि ह्या पहिल्यांदा मंद आचेवर शिजवायचे, नंतर गॅसची फ्लेम जर थोडी मोठी करायची. स्टार्टिंगला थोडी लो ठेवली तरी चालेल, त्याच्यानेच भजी कुरकुरीत होतील. कारण ते आपण ते कच कॉर्न जे घेतले ते कच्चे घेतले, शिजवून घेतलेले नाही आहेत, मग त्याच्यामुळे आपल्याला थोडं अशा प्रकारे करावं लागेल गॅस. तर अशा प्रकारे मी सर्व भजी बनवून घेतलेत, बघ पहा. सो मी व्हिडिओ इथेच एंड करते. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.